युद्ध कसं केलं, स्त्रीनं सक्षम कसं व्हायला हवं ते बघण्यासाठी नवरात्रे, त्या जगदंबेची उपासना करण्यासाठी नवरात्रे, त्या जगदंबेचं रूप आमच्या मनामध्ये साठवण्यासाठी नवरात्रे, आणि त्या जगदंबेचं वर्षभर आम्हाला जगायचंय त्याच्यासाठी शक्ती मिळवण्यासाठी नवरात्रे. काय केलं आमच्या नवरात्राचं? आम्ही दांड्या खेळा, वेगवेगळ्या रंगाच्या साड्या नेसा, पण हे शास्त्रात सांगितलंय का हो? तर हे शास्त्रात सांगितलेलं नाहीये. मग आमच्या संस्कृतीमध्ये जर सांगितलं नाही तर आम्ही ते का करतो? मग आमच्या संस्कृतीला धक्का आम्हीच लावतो, लोकांना बोलून काय उपयोग आहे? हा विचार करण्यासारखी गोष्ट आहे की खरं नवरात्र म्हणजे काय? नऊ रात्र जागरण करणं आणि त्या नऊ रात्रीमध्ये जगदंबेची उपासना करणं आणि त्या जगदंबेकडून शक्ती आमच्यासाठी घेणं. आम्ही उपास करतो की हो? तुम्ही.